आपण इगतपुरी तालुक्यातील देवळे गावामध्ये आलो आहे. काल इगतपुरी तालुक्यामध्ये संवेदनशील मन हेलावून टाकणारी एक घटना घडली. रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, त्याचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला आणि त्या मृत्यूला रुग्णांच्या नातेवाईकांनी डॉक्टरला जबाबदार धरलं आणि नंतर आता काल डॉक्टरांनी त्या रुग्णाच्या नातेवाईकांवर आरोप केला आहे की दोनशे ते तीनशे लोक तलवारी कोयते घेऊन आले आणि त्यांनी तिथं खंडणी मागितली आणि त्या डॉक्टरने भीती वाटली जीव वाचवायला म्हणून त्याने पैसे कबूल केले असं पोर पोर्टलवर ती बातमी वाचली. आणि ही घटना म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. म्हणून आपण आता त्या घटनेमागील सत्य नक्की काय आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आलो आहे. आपण आता ह्या कुटुंबामधील तो अडतीस वर्षीय युवक जो एक व्यावसायिक होता, कापडाचा तो व्यवसाय करत होता आणि त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच्या पश्चात दोन मुलं, आपण आता त्यांच्या पत्नीला भेटणार आहोत. आपण खरं तर हे बघा, हे दुःखाची घटना आहे. हे दुःख इथे येऊन आपण आता ह्या गोष्टी बोलणंसुद्धा चुकीचं आहे. परंतु आज ज्या कुटुंबातील माणूस गेला आहे त्याच कुटुंबातील सदस्यांवर जर खंडणीचा सारखा जर भयंकर गुन्हा जर दाखल होत असेल किंवा तशी जर तक्रार दिली जात असेल तर नक्कीच या घटनेचं सत्य आपल्याला समाजापुढे आणावं लागेल. मग दुःख बाजूला ठेवून नक्की घडलं काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि आदेश कितवीला आहे तू? दहावीला आहे. तू आठवीला, दहावीला जाईल नाही हां. आणि हेच काय पेशंटचं नाव काय होतं रुग्ण?
हिरामण तोकडे.
हिरामन दत्तात्रय तोकडे हा तोच मयत झालेला रुग्ण आहे आणि हा एक व्यावसायिक होता, कापडाचा व्यापार करत होता. तो गावोगाव जाऊन त्याचं दुकान लावून आणि त्यातून येणाऱ्या पैशातनं तो कुटुंबाची उपजीविका करत होता. ताई, तुमचं दुःख मला मान्य आहे की खूप दुःख आहे. आज आम्ही हे बोलणंसुद्धा म्हणजे चुकीचं आहे, परंतु नक्की काय झालं होतं? आजारी झाले म्हणजे नक्की काय झालं?
पोट कडक होतं, लघवी साफ नव्हती होत, एकदम क्लिअर होते, काहीच नव्हते होत.
हां, हां,
त्यांनी अचानक काय केलं काहीच सांगता नाही येणार मला. कोणतं इंजेक्शन दिलं, काय दिलं काहीच माहीत नाही.
नाही तुम्ही केलं म्हणजे काय, दवाखान्यात गेले, काय झालं मग पुढं सांगा ना. ते दवाखान्यात ॲडमिट झालं, नक्की काय झालं?
दवाखान्यात गेलो, ॲडमिट केलं, ट्रीटमेंट चालू होती, दुपारपर्यंत क्लिअर होते, नाश्ता पाणी झाला.
हां हां हां,
त्यांच्यानंतर त्यांना काय झालं, त्यांनी काय केलं काही सांगता येणार नाही मला. त्यांनी म्हणे मुलीचं इंजेक्शन दिलं, म्हणे दोन तासांनी सुद्धा होते ते, दोन तासांनी असं करता करता पाच सहा घंटे झाले.
ठीक आहे. आपण आता अतिशय दुःख म्हणजे आपण सांत्वनासाठी शब्दसुद्धा नाही असं दुःख ह्या कुटुंबावरती आहे. परंतु काय होतंय, जेव्हा कुठेतरी ही घटना वेगळं वळण घेते. आई आहे, हां, काय काय झालं होतं? तुम्ही दवाखान्यात होत्या का?
नव्हत्या तुम्ही नव्हत्या.
मला नव्हतं सांगेल.
बरं बरं
मी आजारी होते ना, मग मला नव्हतं सांगेल.
बरं, जाऊ तुम्ही आराम करा, जाऊ दे. आपण आता हे बाहेर इथं जे समाज बांधव आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. बरं, आता असा एक आरोप होतोय की तुमचा पूर्ण तिथं दोनशे तीनशे लोक तलवारी कोयते घेऊन गेले, ही ही काय घटना आहे?
हे असं काहीच झालं नाही सर.
हां.
घटना बिटना तलवार बिलवार काहीच नव्हते.
हं.
फक्त त्यांनी आपल्याला मी जिकडून पेशंट नेलं ना, पेशंट एवढूसून बघितलं, पेशंट जास्त सिरियस राहिले, तर ते मला बोलले तुम्हाला आता अ, अटॅकचा प्रॉब्लेम आला, यांना तुम्हाला नाशिकला न्यायला लागेल.
हं.
मी इथून त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलावली, ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट टाकले, सह्याद्रीला घेऊन गेलो.
हं.
सह्याद्रीला गेलो, अ, सर चेक केलं त्यांनी, स सरांनी बाहेरच ॲम्ब्युलन्समध्ये चेक केलं, पी सी सी काढली, सर तुमचा पेशंट एक दीड घंटा आधीच जायला आहे. मग तिकडून मला तुमचा पेशंट आम्ही घेऊ शकत नाही म्हणा. मग त्याच्यात मी परत नारायण हॉस्पिटलला गेलो.
हं.
नारायण हॉस्पिटलला पण ते तेच चेक केलं, पी सी सी काढली, ते पण तेच बोलले, सर म्हणले एक दीड घंटा तुमचा पेशंट आधीच गेलेला आहे म्हणा.
हं.
मग तिथून मी परत ते ॲम्ब्युलन्स काढली, यायला आलो अं, जयहरी हॉस्पिटलला.
हां.
तिथं आलो, त्यांनी मला बोलले अं, तुम्ही पेश ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट खालीच राहू द्या, तुम्ही वरती या.
हं.
आमचे माणसं सगळे टोटल वरती गेलो.
हं.
मग त्यांनी काय बोलले, साहेब जे काय चुकी झाली ती आपण याच्यावर काहीतरी पर्याय काढू पुन्हा.
कोण म्हटलं असं? डॉक्टर
अं, काळे, आपले मकरंद काळे.
मकरंद काळे. काय ते डॉक्टर आहे?
हां हां, एन डी डॉक्टर आहे.
बर, हां, एम डी डॉक्टर
ते बोलले आपण याच्यावर पर्याय काढू काहीतरी. तर मग ते बोलले बा सगळे आमचे माणसं जे चार पाच माणसं आहे बोलवलं, बसलं, बैठक घेतली. सर म्हणा आमच्याकडून काय झाली ती चुकी झालेली आहे, आणि याच्याबद्दल आम्ही तुम्हाला आहे ना बाबा एवढे एवढे रक्कम देतो तुम्हाला, बा ॲडजस्ट करा, त्याला वीस लाख रुपये एवढे ॲडजस्टमेंट करतो आणि तेवढे हे करा. मग त्याच्यानंतर आम्हाला ते काय बोलले, बा तुम्ही काय पी एम बी एम काही करू नका, तुमचा पेशंट तुम्ही घेऊन जा. मग त्याच्यानंतर मग आम्ही पी एम पण नाही केला आणि कंप्लेंट पण नाही केली, कारण ते बोलले की बा या वीस लाख रुपये तुम्हाला बा दिलं पण काही करू नका. मग आम्ही पी एम म्हणजे पेशंट घरी घेऊन आलो. मग त्याच्यामुळं अं, त्यांनी आम्हाला परत पोलीस स्टेशनला दोन दिवसांनी तीन दिवसांनी बोलवलं.
बोलव.
सगळं कोयते घेऊन दोनशे तीनशे लोक घेऊन आले आणि आमच्यावर बा नाही का हे केलं, अं, बळजबरीने हे केलं, वीस लाख रुपये एवढे आमच्या आमच्यावर गुन्हा डबल गुन्हा गुन्हा केला त्यांनी डायरेक्ट.
म्हणजे तुम्ही फक्त त्यांना विचारायला गेले आणि त्यानंतर त्यांनी आता तुमच्यावर की खंडणीचा गुन्हा दाखल केला की तुम्ही त्यांच्याकडे जबरदस्ती करून दबाव आणून खंडणी मागताय. आणि आपल्याबरोबर अजून समाज बांधव आहेत. दादा कोण बोलतोय? तुम्ही बोलताय? हां, नक्की आता हे जे काही आरोप केला जातोय की तुम्ही तिथे जाऊन तलवारी कोयते घेऊन गेले, तर असे कोण समाज बांधव तिथे गेले होते का दोनशे तीनशे लोक?
कोणी पण गेलं नव्हतं.
कोणी गेलं नव्हतं. मला असं वाटलं की तुमचा भाऊ डॉक्टरच्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे मयत झाला, परंतु त्यासाठी एक प्रोसिजर आहे, एक प्रक्रिया आहे की आपण त्याचं पोस्टमार्टम करणं गरजेचं आहे, त्याची पोलीस स्टेशनला एक तक्रार नोंदवणं गरजेचं आहे आणि मग एक जिल्हा शल्य चिकित्सकाची एक समिती येते, ती समिती त्या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करते आणि मग त्याच्यामध्ये ते सिद्ध होतं की त्या डॉक्टरच्या उपचारा चुकीच्या उपचारामुळे तो व्यक्ती मयत झाला आहे का, आणि मग त्यावरती ते सगळे पुढे निर्णय होतात. परंतु काय होतं, जर आता या अशाच गोष्टी घडत राहिल्या, आपण त्या डॉक्टरांशी पण या माध्यमातून संवाद साधणार आहे की नक्की घडलं काय, कारण आज काय होतं आहे, एक जर हे असंच घडत राहिलं तर उद्या एक चुकीचा संदेश ह्या तालुक्यामध्ये पसरेल की समजा एक विशिष्ट समाज आहे किंवा आज जे चित्र बाहेर केलं जाते की ते एक वेगळ्या पद्धतीने न्याय मागतात किंवा हे होतं आहे, म्हणून आपण आता यातलं नक्की सत्य काय आहे, नक्की काय घडलं ते जाणून घेण्यासाठी आलो. आणि आता इथं अजून कोण आहे जे तिथं त्या घटनास्थळी किंवा त्या डॉक्टरशी जेव्हा दवाखान्यात गेले तेव्हा बोलताना प्रत्यक्षात होता, असं कोण आहे अजून? हां, तुम्ही होते. बरं, काय काय झालं? या ना इथे या ना. काय?
तिने आम्हाला स्वतःहून फोन केले डॉक्टरांनी,
हां हां
का तुमचा गावातला असे नाही अशी माणसाशी इथंच गेलेलं आहे.
म मयत झालं इथंच.
हा, ते काही स्वतःहून कबूल झाले नाही.
हां. हं.
यांना काही घरच्यांना त्यांनी सांगितलं नाही का पेशंट इथंच जाईल.
हं.
तिने मला फोन करून सांगितलं आणि मग मी यांना दोघ्या भावांना फोन केले तर ते मग त्यांना तोपर्यंत माहिती नव्हतं.
हं. हं.
तिने काही कल्पना त्यांना दिली नाही का पेशंट इथं गेलेला आहे.
हं, हं. हां.
मग त्यांना तिने नाशिकला नेल्याच्या नंतर त्यांना तिथे जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा त्यांना तिथं माहिती झालं का पेशंट गेलेले.
हं.
तेव्हा मी त्यांना फोन केलं तर ते म्हणे बा पेशंट येऊ राहिले इकडं आमच्याकडं, पेशंट गेलेलं आहे.
हं.
परत प- डॉक्टरचा फोन आला तर मग तिथं आम्ही आ, समजवायक माणसं, गावातली प्रतिष्ठित नागरिक म्हणून आम्ही चर्चेला पाच सहाच लोकं गेली.
बरं, हां. किती लोक होते तुम्ही चर्चेला गेले तेव्हा?
बाहेर लोकं पोरं होती, पोरांना आम्ही म्हणलो कोणीच मध्ये यायचं नाही, काहीच गोष्ट करायची नाही.
किती मुलं होते बाहेर?
बाहेर तर पाच पन्नास म- पोरं असतील, बाकी जास्त नव्हते.
नाही, त्यांनी जे दोनशे तीनशे लोक तलवारी कोयते घेऊन आले
ती एकदम एकदम खोटी बातमी आहे, ती खोटी बातमी, चुकीचं आहे.
ते चुकीचं आहे.
आणि कोणाजवळ त्यांनी C C T T V कॅमेरे चेक करावा आणि तिथं काही असेल तर ब अं, सिद्ध करावा तिने.
हां, कॅमेऱ्याच्या
तिथं काहीच नाही,
असं काहीच घडलेलं नाही.
काहीच घडलेलं नाही.
आणि हे पैशाची जी डिमांड झाली ती त्यांनी स्वतःहून सांगितलं देतो की
हां, तिने तिने स्वतःहून सांगितलं काय असेल ते आपण मिटून घ्या, तुम्ही पोस्टमॉर्टमलाही नेऊ नका, पोलीस स्टेशनलाही जाऊ नका, काय असेल ते आपण इथं बसून मिटून घेऊ.
हां. हं. हं,
बिल्डिंग मालक आहे निखिल गोटे म्हणून, त्यांना मध्यस्थी केले.
हं.
आम्ही येत नव्हतो तिथून, आम्ही म्हणलो पोलीस स्टेशनला जातो, तिथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट येतो रीतशीर आणि पोस्टमॉर्टम करतो.
हां.
ते म्हणे नका असं काही करू नका, आपण आपण बसून आणि आपण करून घेऊ.
नक्कीच या माध्यमातून माझं सगळं ह्या वैद्यकीय जो समाज आहे, डॉक्टर लोक, त्यांना पण या माध्यमातून आव्हान आहे. जेव्हा एखादा पेशंट दगावतो आणि त्यावेळेस जेव्हा पेशंटचे नातेवाईक येऊन तुम्हाला जाब विचारता, त्यावेळेस तुम्ही विनाकारण त्यांना पैशाचं कमिटमेंट करणं आणि तिथं तुम्ही पोस्टमार्टम करू नका किंवा तक्रारी देऊ नका, तुम्ही ह्या गोष्टी करू नका. जर आता हे सगळे सांगताय, जर तशी घटना असेल तर तुम्ही हे नाही केलं पाहिजे, कारण त्याने गुन्हाच केला नाही. समजा एखादा गाडीचा अपघात होतोय आणि ज्याच्याकडे लायसन नाही आहे, मग तो तिथे लगेच मिटवायचा प्रयत्न करतो की बा माझ्याकडे लायसन नाही, उद्या मला त्रास होईल. पण जर ज्याच्याकडे लायसन आहे त्याने ते का घाबरायचं? म्हणजे हे बोगस डॉक्टरांच्या बाबतीत मी समजू शकतो की एखादा घटना घडली आणि मग जागेवर पैसे देणं, त्या केसेस मिटवून टाकणं, याने काय होते, रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक यामध्ये सुद्धा चुकीचा संदेश जातो की एखादा रुग्ण दगावला आणि जाऊन त्यांना जा विचारला की ते काहीतरी पैशाची तोडपाणी होते. आणि डॉक्टरांनी मध्ये सुद्धा एक असा समज होतो की आपण कसंही वागलं आणि पैसे दिले की केस मिटल्या जातात, असं अजिबात नाही. मी समाजाला पण माझं एक आव्हान आहे आणि डॉक्टरांना पण माझं आव्हान आहे की जर अशा काही घटना घडल्या आणि जर त्या वैद्यकीय उपचारामुळे, चुकीच्या उपचारामुळे जर एखादा मृत्यू होतोय किंवा हॉस्पिटलमध्ये नॅचरल मृत्यू जरी झाला असेल, परंतु जर रुग्णांना किंवा रुग्णांच्या नातेवाईकांची तक्रार असेल की तुमच्यामुळे मृत्यू झाला आहे, तर त्याची एक तक्रार, पोलीस तक्रार नोंदवली गेली पाहिजे, त्याचं पोस्टमार्टम झालं पाहिजे आणि त्या एक समस्येच्या मुळापर्यंत जाऊन दोषीला शिक्षा झाली पाहिजे. ही भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे. जर असं नाही झालं तर होतं काय याच्यामध्ये की एक चुकीचा संदेश बाहेर पसरतो आणि एक विशिष्ट समाज किंवा विशिष्ट लोक टार्गेट होतात की हे लोक असंच आहे, हे अशाच पद्धतीनं न्याय मागतात आणि मग त्यांची प्रतिमा मात्र मलिन होते. म्हणून आज आपण या ठिकाणी खरं तर सत्य शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि केला आहे. आपण आता या माध्यमातून डॉक्टरांचा नंबर आहे कोणाकडे?
मकरंद काळेचा आहे ना नंबर.
हां, लावा ना फोन, लावा ना तुम्ही,
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो.
सांगा नंबर. शहाण्णव झिरो सात पंच्याऐंशी अकरा अकरा.
हॅलो.
हां डॉक्टर साहेब, Vinod Nathe बोलतो आहे. ऐका ना, मी इथे या कुटुंबाच्या घरी आलेलो आहे.
हो.
आता मी तुमचा कॉल रेकॉर्ड करतो आहे, तर तुम्ही ना तुमचं ते मकरंद काळे जे डॉक्टर आहेत ना, त्यांना जरा लाईनो घ्या ना,
हां हां.
त्यांना लाईनो घ्या ना, ते फोन उचलत नाही आहे, त्यांना लाईनो घ्या ना जरा.
बरं. बरं, चालेल.
हो.
हो.
आपला कॉल होल्डवर ठेवण्यात आला आहे. कृपया लाईनवरच रहा अथवा थोड्या वेळाने कॉल करा.
हॅलो.
हॅलो.
विनोद भाऊ, त्यांनी माझा कॉल उचलला नाही.
हां हां हां
हम्म.
बरं बरं. मी इथं आलो होतो, मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या की ह्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की इथे म्हणजे डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की इथं पोस्टमार्टम वगैरे करू नका आणि मी तुम्हाला वीस लाख रुपये जी काही चूक झाली त्या चुकीच्या बदल्यामध्ये मी त्या पेशंटच्या म्हणजे जो मयत झाला त्याच्या दोन मुलं आहे लहान, मी त्यांच्यासाठी मी मदत करतो.
हम्म. हा. हा. हा.
आणि आणि यांचं म्हणणं आहे की आता त्यांनी तो खंडणीचा जो काही आरोप केला आहे तुमच्या डॉक्टर असोसिएशननी, तर आता त्या तिथं तुमची काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा. हम्म. हम्म. कशा बाबतीत?
ह्या ह्याच त्यांचं म्हणणं आहे की डॉक्टरनीच सांगितलं का माझी चूक झाली आणि त्याच्या बदल्यात मी त्या कुटुंबाला मदत करतो आहे.
हम्म.
आणि आता मी जी काही पोर्टलला न्यूज पाहिली तिथे तर कुटुंबाने दोनशे तीनशे लोक तलवारी कोयते घेऊन आले आणि त्यांनी वीस लाख रुपयाची खंडणी मागितली असा आरोप करण्यात आला आहे त्या म मयता रुग्णाच्या नातेवाईकांवर.
हा हा.
तर नक्की याबद्दल तुमची काय एक डॉक्टर असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून तुमची प्रतिक्रिया काय?
हम्म. माझी वैयक्तिक म्हणजे असोसिएशनच्या बाबतीत त्यांच्याकडनं हीच प्रतिक्रिया राहील.
हां
तर म्हणजे या गोष्टीला ऑलरेडी पोस्टमॉर्टम आम्ही तर नव्हतोच ती घटना झाली त्यावेळेस, कारण आमच्या संघटनेला काहीच पद्धत कोणत्याच पद्धतीची इन्फॉर्मेशन किंवा त्यावेळेस सूचना आली नाही.
हां हां
त्यावेळेस आम्ही त्या घटनेच्या वेळेस आम्ही तिथं कोणीच नव्हतो. आता यांचं काय बोलणं झालं त्याला कोण साक्षीदार ते आता आम्हाला माहीत नाही, कारण संघटनेने ते पण त्यांना विचारलं होतं बा तुम्ही आम्हाला कळवावं लागत होतं तातडीचं.
बर बरोबर आहे बरोबर आहे.
मग राहिला प्रश्न आता याचा का बुवा त्या पेशंटचा पोस्टमॉर्टम व्हायला पाहिजे होता.
इकडे असं
आणि समजा जर जे काय असेल ते कायदेशीररित्या समजा जर त्या डॉक्टरांची चुकी आहे किंवा नाहीये, कायदेशीररित्या त्यांच्यावरती नातेवाईकांनी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट नोंदवायला पाहिजे होती.
हां हां बरोबर आहे.
आणि हा मग त्याच्यानुसार काय
नाही प पण आता काय होत हां नाही पण आता याच्यामध्ये काय होतं आहे, जर समजा हे असं घडत राहिलं किंवा हे अशी खंडणीचे असे गुन्हे जर दाखल झाले तर जो समाज आणि डॉक्टर या दोघांचं नातं अतिशय जवळचं, म्हणजे डॉक्टरांना आज देव समजतोय समाज आणि हे नातं कलंकित होतं आहे कुठेतरी.
हम्म हम्म
आणि मी समाजाला सुद्धा या व्हिडिओ माध्यमच्या माध्यमातून आवाहन करतोय की जर असा कोणी रुग्ण मयत झाला आणि तुम्हाला असं वाटलं की तो डॉक्टरच्या चुकीने मयत झाला आहे तर तुम्ही त्याची एक रितसर पोस्टमार्टम झालं पाहिजे, पोलीस कंप्लेंट झाली पाहिजे आणि एक शल्य चिकित्सक जे असतात जिल्ह्याचे त्यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती येते ती त्यातून ती तपासणी होऊन आणि डॉक्टर जर दोषी असेल तर डॉक्टरवर कारवाई होते.
हम्म
तर हा मार्ग लोकांनी स्वीकारला पाहिजे.
हम्म
आणि जर समजा कुठे असं काही डॉक्टरनी जर समजा चुकीचं कमिटमेंट केलं आणि नंतर जर असे खोटे गुन्हे दाखल झाले तर त्यातून सुद्धा एक समाजामध्ये एक वेगळा संदेश जातो आहे. कारण डॉक्टर आणि जनता याच्यामध्ये एक परस्पर एकमेकावर अवलंबून असलेले एकमेकांमध्ये एक विश्वासाचं नातं असलं पाहिजे. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये रुग्ण सुरक्षित असला पाहिजे आणि डॉक्टराचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. तर ह्या या माध्यमातून आपण हे सगळं करतोय. तर
आता आमच्या संघटनेचं एकच म्हणजे विनंतीपूर्वक एकच म्हणणं आहे का जेव्हाही समजा अशी घटना घडेल ना त्यावेळेस जे काही नातेवाईक असतील किंवा समाजातले काही चार पोटरे असतील, बाकीचे कोणी असेल, जबाबदार व्यक्ती असतील, त्यांनी त्यावेळेस त्या गोष्टीचा किंवा खूप असं पन्नास शंभर असेल किंवा दोनशे लोक असेल यांचं मॉब हॉस्पिटलवरती घेऊन जाण्यापेक्षा तिथली सगळी यंत्रणा विस्कळीत करण्यापेक्षा जे काही पेशंट अशा प्रकारचा जर माहित पेशंट असेल तर त्यांनी उलट त्याची प्रॉपर त्याचा कायदेशीररित्या पोस्टमॉर्टम करावा.
हां हां हां
त्या नातेवाईकांनी हॉस्पिटलला येण्याऐवजी पोलीस स्टेशनला जाऊन त्या हॉस्पिटल किंवा त्या डॉक्टरविषयी तक्रार नोंदवावी आणि कायदेशीररित्या जे काही उद्या भविष्यात कम्पेन्सेशन किंवा जो काही पार्ट असेल तो कायदेशीररित्या लढून त्यांनी घ्यावा. कारण प्रत्येक वेळेस मॉबनी आल्यानंतर त्याच्यात नुकसान लोकांचं होतं आणि डॉक्टरांचं होतं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, ही हीच वृत्ती बळावली नाही पाहिजे म्हणून आपण हा एक आपला प्रयत्न आहे.
बरोबर का नाही? उलट हा हा आणि आम आम्ही आमच्या संघटनेकडनं तोच एक मुद्दा देण्याचा प्रयत्न केला, कारण जेव्हाही पण म्हणजे असं जर आता हे घडलं ठीक आहे, पण मग जेव्हाही असं घडलं समजा कदाचित भविष्यामध्ये असं कधी, कारण दवाखाना आहे तिथं, हॉस्पिटल आहे तिथं जन्म मृत्यू या गोष्टी चालूच राहणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर का नाही?
हं,
समजा असं उद्या त्यांना वाटलं कोणत्या नातेवाईकाला किंवा कोणाला एका नाही हा संशयास्पद वाटतो तर त्याला कायदेशीर आधाराने आणि प्रॉपर जावं, बाकीचे या बाकीच्या गोष्टी मॉबिंग वगैरे या गोष्टी करण्यापेक्षा.
हं.
बरोबर का नाही? आणि त्यासाठी संघटना पण परिपूर्ण त्या पेशंटच्या नातेवाईकांबरोबर उभी राहील समजा जर उद्या चुकीचं काय वाटलं तर.
बरोबर आहे. नाही पण नाही, आता माझी माझी तुम्हाला माझी तुम्हाला आहे ना आता इगतपुरी तालुक्याच्या वतीने एक विनंती आहे की आता तुम्ही डॉक्टर असोसिएशन आणि तालुक्यातील जे काही सामाजिक कार्यकर्ते पुढारी असतील त्यांनी एक पोलीस स्टेशनला एक बैठक घेऊन आणि हा प्रकार कसा मिटवता येईल, म्हणजे कुठलेही गुन्हे दाखल न होता खोटे, कारण काय होते याच्यामध्ये खंडणी किंवा हे असे प्रकार येत नाही आहे, कुठेतरी चुकीचे कमिटमेंट एकमेकाला झाले आणि त्यातून हे आरोप प्रत्यारोप झाले तर उद्या विनाकारण असे काही गुन्हे दाखल होऊन समाजामध्ये चुकीचा संदेश जाईल आणि डॉक्टरांना पण ते चूक अडचणीचं ठरेल आणि समाजाला ते अडचणीचं ठरणार आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणून हे एक डॉक्टर आणि समाज यांचं एक नातं एक पवित्र राहिलं पाहिजे.
हो.
प्रत्येक हॉस्पिटलमध्ये रुग्ण सुरक्षित राहायला पाहिजे आणि डॉक्टरचा सुद्धा सन्मान राहायला पाहिजे.
हम्म. हा हा.
तर या अनुषंगाने तुम्ही माझी या बघा सगळी लोक इथं बघताय म्हणजे ऐकताय सगळे आणि तर त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं माझी तुम्हाला सगळ्यांना आणि डॉक्टर असोसिएशनला पण माझी विनंती आहे की तुम्ही आता एक दोन दिवसामध्ये म्हणजे लगेच आज किंवा उद्या तुम्ही अशी एखादी मीटिंग कॉल करा आणि पोलीस स्टेशनला बसून सामंजस्याने हा प्रकार मिटावा अशी मी तुम्हाला या सगळ्या तालुक्याच्या वतीनं विनंती आहे माझी.
हम्म. हम्म. नक्की नक्की विनोद.
चालेल, हां, ओके.
चालेल, धन्यवाद. हो.
काय होतं आता या माध्यमातून आपण अ, एकच माझी सगळ्यांना एक विनंती आहे, सगळ्या अ, समाज बांधवांना, समाज या तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, जर असा काही एखादा घटना घडली आणि एखादा जेव्हा मयत होतो त्यावेळेस पहिला पर्याय त्याचं पोस्टमार्टम करणे. आणि पोस्टमार्टम म्हणजे आपण एक समज एक समाजाचा दो दूर काढा बाबा, की आपण म्हणतो माणूस मेला त्याची त्याला का त्रास, जीव गेला तिथंच सगळं संपलेलं असतं. आता स्वतः मी माझा देह दान केलेला आहे, मेल्यानंतर जाळू नका, ज्याला डोळे पाहिजे डोळे द्या, किडनी, लिव्हर जे जे उपयोगात येईल ते उपयोगात आणा. त्यामुळे पोस्टमार्टम करायला विरोध कुणीही करू नका. आज जर पोस्टमार्टम झालं असतं तर आपल्याला त्या सत्यापर्यंत जाता आलं असतं की हा मृत्यू नक्की कसा झाला.
सर, ते पोस्टमॉर्टम करायला तर तयार होते आमचे, पोलीस कंप्लेंट करायला तयार होते, पण ते लोक नाही म्हटले, मग आम्हाला आमचा इलाज नाही ना.
आत हां हं. नाही, बरोबर आहे. आता हे बघा, हे हे असा आरोप इकडनं डॉक्टरांवर होतोय आणि डॉक्टरांकडनं असं सांगितलं जातं आहे का त्यांनी अं, मा जमाव आला, मी घाबरलो आणि म्हणून अं, त्या ठिकाणी मला वाटेल ते कबूल करावं लागलं, कमिट करावं लागलं. परंतु ह्या दोन्ही गोष्टी आज काय झालं आहे, डॉक्टराच्या डॉक्टरांकडनं पण चुकलं आणि अ, जनतेचं पण चुकलं आहे. त्यामुळे आता या याच्यावर एकच प्रश्न आहे, माझं एक म्हणणं आहे की आता तुम्ही सगळ्यांनी समाज बांधव, डॉक्टर असोसिएशन आणि असे एकत्र परत पोलीस स्टेशनला बसा, म्हणजे तो गुन्हा दाखल न करता माझं या माध्यमातून अ, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, विनोद पाटील साहेबांना पण माझी विनंती आहे की हे असे जर गुन्हे दाखल झाले तर खूप मोठा तेढ निर्माण होईल, तालुक्यातलं जे सामाजिक वातावरण आहे ते दूषित होईल, खराब होईल. म्हणून माझी एक विनंती आहे की असे कुठलेही गुन्हे उद्या काय होणार आहे याच्यामध्ये एक मोठं वैमनस्य आणि एक वेगळा म्हणजे एक समाज विरुद्ध अ, वैद्यकीय जे काही डॉक्टर असा एक मोठा संघर्ष भविष्यामध्ये घडू नये म्हणून आपल्याला एक इथं एक माझी सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या सर्व समाज बांधवांना पण माझी विनंती आहे की अशी एक आपण मीटिंग आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या आपण सगळी कॉल करू आणि हे कसं सामंजस्याने हा प्रकार मिटवला जाईल, हे एकमेकांचे जे काही गैरसमज झाले ते आपण दूर करू आणि आपण यातून एक मार्ग निघेल असं आपण इथं आशा व्यक्त करू. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.